कुठलीही गोष्ट कितीही चांगली असली तर त्याचा योग्य प्रमाणामध्ये किंवा योग्य प्रकारामध्ये जर आपण वापर नाही केला तर त्याचा जो फायदा मिळायला पाहिजे तो आपल्याला मिळत नाही. लसूण ही देखील अशीच एक वस्तू आहे. लसूण हा देखील असाच एक पदार्थ आहे ज्याचा योग्य प्रकारे जर आपण वापर नाही केला तर त्याचं जे काय हेल्थ बेनिफिट्स जे आहेत ते आपल्याला योग्य प्रमाणामध्ये मिळणार नाहीत. नमस्कार मित्रांनो, मी शुभम संजय मोहिते तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लसूण खाण्याचं फायदा काय, लसूण कुणी खावा, लसूण कुणी खाऊ नये किंवा याचं प्रमाण किंवा कशा प्रकारे लसूण खावा या पॉइंट भोवती आजचा हा व्हिडिओ फिरणार आहे. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करून घ्या. चला सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. मित्रांनो, लसणाचा इतिहास हा तितकाच जुना आहे जितकी मानवी सभ्यता किंवा त्याच्यापेक्षा कदाचित त्याच्यापेक्षाही जास्त असू शकतो. याचा उल्लेख एन्शियंट इजिप्तच्या काही पुस्तकांमधून आपल्याला मिळतो. त्याच्यामध्ये सांगितलं आहे की जे काही कामगार लोक आहेत त्या कामगार लोकांना लसूण खायला दिला जायचा. पण तुम्हाला माहित आहे का या लसणामध्ये नेमकं काय असतं ज्याच्यामुळे हा लसूण इतका पॉवरफुल आहे? नेमकी अशी काय मॅजिक आहे की त्याचं आपल्या शरीरावरती, आपल्या आरोग्यावरती चांगलं फायदा होत असतात? तर याच्यामध्ये असणारा एक कंपाऊंड तो म्हणजे अलिसिन. हा जो लसूण आहे ज्यावेळेस आपण याला कापतो किंवा क्रश करतो आणि ज्यावेळेस हा लसूण कापल्यानंतर हवेच्या संपर्कामध्ये येतो त्यावेळेस त्यामध्ये असणारं जे काय इनॅक्टिव्ह ॲलिसिन आहे ते ॲक्टिव्हेट होत असतं. त्याच्यामुळं आपल्या हेल्थवरती याचं बेनिफिट्स भरपूर प्रमाणामध्ये मिळतात. याचं जे काय लसणाचं हेल्थ बेनिफिट्स आहेत ते पुढे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. याच्यामधला पहिला फायदा तो म्हणजे आपली इम्युन सिस्टम वाढवायचं काम हे लसूण करत असतोय. बऱ्याचदा आपल्या सगळ्यांना वातावरणाच्या बदल्यामुळं सर्दी पडशाचा त्रास आपल्याला जाणवत असतो. मग अशामध्ये जर लसणाचं जर आपण सेवन करत असू तर नक्कीच मित्रांनो काही ही सर्दी पडशाची समस्या आहे ती कमी करायला याच्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे मदत मिळू शकते. सोबतच काही रिसर्च असे सांगतात की गार्लिकमध्ये असणारे जे काही अँटीव्हायरल प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामुळं आपली इम्युन सिस्टम चांगल्या प्रकारे मजबूत ठेवायला किंवा वाढवायला हे आपल्याला मदत करत असते. मग जर आपण सतत आजारी पडत असू किंवा वातावरणाच्या बदलामुळे जर आपल्यामध्ये जर काही समस्या जाणवत असेल तर नक्कीच आपण लसणाचं सेवन केलं पाहिजे. त्याच्यामुळं आपली जी काही सर्दी पडशाची जी काही समस्या आहे ती कमी करायला, जी आपली रोगप्रतिकार शक्ती आहे वाढवायला याच्यामुळे आपल्याला मदत मिळू शकते. मित्रांनो, याचा दुसरा महत्त्वाचा फायदा तो म्हणजे कार्डिओव्हॅस्क्युलर हेल्थ. आपण हे कायम ऐकलं असेल की हृदयाच्या हेल्थसाठी लसूण हा खूप फायदेशीर मानला जातो. खरं तर मित्रांनो, हाय ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल आपल्या हार्ट प्रॉब्लेम वाढवायसाठी खूप मोठे दोन फॅक्टर आहेत. या लसणामुळे आणि या लसणाच्या सेवनामुळे हाय ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल लेवल हे मेंटेन ठेवायला किंवा कंट्रोलमध्ये ठेवायला आपल्याला चांगल्या प्रकारे मदत मिळत असते. नॅशनल लायब्ररी ऑफ मेडिसिनची रिसर्च अशी सांगते की गार्लिकचं रेग्युलर कन्झम्पशन हाय ब्लड प्रेशरला सिग्निफिकंटली कमी करू शकतं आणि कोलेस्ट्रॉलची गोष्ट पण तशीच आहे, कोलेस्ट्रॉल लेवल पण कमी करायला याच्यामुळे चांगल्या प्रकारे मदत मिळू शकते. गार्लिक LDL म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल आहे ते कमी करायचं काम करतं आणि याचा सरळ सरळ असा अर्थ होतो की गार्लिक आर्टरीज क्लीन करायचं काम करतं आणि हार्ट हेल्थला हेल्दी ठेवायचं काम करतं.
आणि याच्यामुळं ब्लॉकेजेस होण्याचं जी काही रिस्क आहे ती कमी करतात. जर तुम्हाला आपलं हार्ट हेल्दी ठेवायचं असेल तर लसणाचं सेवन आपल्या डेली रुटीनमध्ये आपण नक्की केलं पाहिजे. सोबतच आपण व्यायाम देखील केला पाहिजे. याचा तिसरा महत्त्वाचा फायदा तो म्हणजे ब्रेन हेल्थसाठी. बऱ्याचदा लोकांना डायमेन्शियाची समस्या असते. डायमेन्शियाची समस्या कमी करायला हा लसूण खूप फायद्याचा ठरू शकतोय. आपली जी काय स्मरणशक्ती आहे वाढवायचं काम लसूण सुद्धा करू शकतो. याच्यामध्ये खूप काही अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात ज्या काही आपल्या ब्रेन सेल्सला फ्री रॅडिकल्स पासून प्रोटेक्ट करतात. फ्री रॅडिकलचा अर्थ असा होतो की हार्मफुल मॉलिक्यूल जे आहेत ते आपल्या ब्रेन सेल्स डॅमेज करायचं काम करतात आणि एजिंगची जी काही प्रोसेस आहे ती फास्ट होत असते. याच्यामुळे काय होतं, आपलं वय फास्ट वाढत जातं, म्हणजे एजिंगची समस्या आपल्याला उद्भवते आणि याच्यामुळं आपली जी काय स्मरणशक्ती आहे ही सुद्धा हळूहळू कमी होत जाते. विसरायला लागतो आपण बऱ्याचशा गोष्टी. त्याच्यामुळं जर लसणाचं आपण सेवन करत असाल तर नक्कीच याच्यामध्ये सुद्धा आपल्याला फायदा होऊ शकतो आणि स्मरणशक्ती आपली चांगली सुद्धा राहू शकते. याचा पुढचा चौथा फायदा तो म्हणजे लॉन्जिव्हिटी. आता बऱ्याच जणांची अशी समज असतो की परमेश्वरांना आपल्या आयुष्य रेषावरूनच लिहिलेलं आहे. मी हे असं मानतो. समजा परमेश्वरानं मला 50 वर्षाचं आयुष्य दिलेलं आहे. 50 वर्षाचं आयुष्य मला कसं जगायचं मला माहित नाही, मला किती दिलंय आयुष्य, पण समजा जे काय आयुष्य दिलंय मला हेल्दी जगायचंय किंवा आता मी काहीही खाऊन पुढे नंतर मला बीपीच्या गोळ्या चालू होतील किंवा रक्त पातळ करण्याच्या गोळ्या चालू होतील किंवा एक्सेट्रा कुठल्याही गोळ्या चालू होतील किंवा औषधं कुठली चालू होतील किंवा आजार जडतील मला आणि त्या आयुष्य तसं मी जगेन. असं जगण्यापेक्षा मी माझं आयुष्य एकदम हेल्दी जगेन. यासाठी लसूण मित्रांनो माझ्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. त्याच्यामुळे आपण नक्कीच आपली लाईफ हेल्दी ठेवण्यासाठी नक्कीच आपल्या डेली रुटीनमध्ये लसणाचं आपण सेवन करू शकतो. याचा पाचवा पुढचा फायदा म्हणजे ॲथलेटिक परफॉर्मन्स इन्क्रीज करण्यासाठी लसणाचा आपल्याला फायदा होऊ शकतो. तुम्ही नक्कीच हे ऐकलं असेल की जुन्या काळात जी काही ॲथलीट लोक असायची किंवा स्पोर्ट पर्सन असायचे त्यांना लसूण खायला दिला जायचा, त्याच्यामुळे त्यांचा परफॉर्मन्स अजून सुधारला जायचा. नॅचरल प्रकारे आपण एक एनर्जी बूस्टर म्हणून हा जो काही लसूण आहे काम करत असतोय. आणि आजही खूप सारे असे लोक आहेत की लसणाचा एक एनर्जी बूस्टर म्हणून किंवा परफॉर्मन्स आपला बेस्ट द्यायसाठी याचा आजही लोक खूप सारे लोक याचा वापर करतात आणि याच्यामध्ये लसूण फायद्याचा ठरू शकतो. 2015ची एक रिसर्च अशी सांगते की गार्लिक बॉडी सेल्समध्ये ऑक्सिजनचा अपटेकला एक्सरसाइजच्या वेळी वाढवतो आणि याच्यामुळे जो काय आपला परफॉर्मन्स आहे तो वाढायला याच्यामुळे आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे जे स्पोर्ट पर्सन आहेत किंवा ॲथलीट लोक आहेत त्यांनी नक्कीच याचं सेवन करणं आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. याचा पुढचा महत्त्वाचा फायदा तो म्हणजे बोन हेल्थसाठी फायदेशीर, हाडांच्या मजबूतीसाठी किंवा हाडांसाठी लसूण फायद्याचा ठरू शकतो. सोबत इरेक्टाईल डिस्फंक्शन सुद्धा दूर करायला याच्यामुळे आपल्याला फायदा मिळू शकतो. गार्लिक स्पेशली महिलांमध्ये ऑस्टिओआर्थरायटिस थांबवायला खूप मदत करतं.
गार्लिकमध्ये असणारे कंपाऊंड जसं की डायअलाइल डायसल्फाईड हे कार्टिलेज डॅमेज थांबवायचं काम करतं. यामुळे ऑस्टिओआर्थरायटिस ही खूप कॉमन सध्या जे काय प्रॉब्लेम बनत आहे तो कमी करायला याच्यामुळे आपल्याला मदत मिळू शकते. सोबत गार्लिक एस्ट्रोजन लेवल इन्फ्लुएन्स करायचं सुद्धा काम करत असतंय. स्पेशली पोस्ट मेनोपॉसल वुमेन्समध्ये होणारे बोन डेन्सिटी लॉस असेल किंवा कॅल्शियम लॉस असेल हे थांबवायला याच्यामुळे मदत मिळत असते. आणि स्पेशली पुरुषांमध्ये जे काय इरेक्टाईल डिस्फंक्शनची जे काय समस्या आहे किंवा जो काय तो प्रॉब्लेम आहे तो सुद्धा कमी करायला याच्यामुळे आपल्याला चांगला फायदा मिळू शकतो. त्यामध्ये असणारं जे काय ब्लड सर्क्युलेशन आहे हे चांगल्या प्रकारे वाढायला याच्यामुळे आपल्याला मदत मिळत असते. नसा खोलायचं काम हे करत असते आणि रेग्युलरच्या सेवनामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शनची जी काही समस्या आहे ती कमी याच्यामुळे होऊ शकते. या व्हिडिओमधला पुढचा महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे लसूण कसा खाल्ला पाहिजे, नेमका रॉ लसूण खाल्ला पाहिजे किंवा म्हणजे कच्चा लसूण खाल्ला पाहिजे की भाजून किंवा तळून लसूण खाल्ला पाहिजे, नेमका कसा लसूण खाल्लेलं योग्य योग्य मानलं. आता दोन्ही प्रकारे खाल्ले तरी त्याचा फायदा होणारच आहे, पण जे काय कच्च्या लसणामध्ये जे काय ॲलिसिनचं प्रमाण आहे ते जास्त असणार आहे आणि ज्यावेळेस आपण भाजत असतो किंवा तळत असतो त्यावेळेस त्या लसणामध्ये जे काय त्याचे काय हेल्थी बेनिफिट्स आहेत आपल्याला मिळणारे ते थोडेसे कमी प्रमाणामध्ये झालेले आपल्याला बघायला मिळतील किंवा कमी होतील. कच्चा लसूण खाणं योग्य मानलं जातं, पण याचं प्रमाण किती असावं? 1 ते 2 पाकळ्या जर मित्रांनो आपण खाल्ल्या, जास्त नाही खाण्याची गरज, 1 ते 2 पाकळ्या खाणं योग्य प्रमाण याचं मानलं जातं. अजून एक महत्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपण गार्लिकला ह्या लसूणाला खात असतो त्यावेळेस स्वतःला आपण प्रिपेअर केलं पाहिजे. नेमकं कसं खाल्ला पाहिजे? डायरेक्ट आपण तोंडात टाकून खायचा का कुटून बिटून खायचा? तर मित्रांनो ज्यावेळेस आपण लसूण क्रश करत असतोय किंवा त्याच्या जे काय पाकळ्या त्या ते काढून जर ठेवून जर चिरत असतोय आपण, त्यावेळेस एक 4 ते 5 मिनिटं थांबणं गरजेचं आहे. कारण याच्यामध्ये मी पूर्वी सांगितलेलं आहे की ॲलिसिन जे आहे ते इनॅक्टिव्ह असते, त्याला 4 ते 5 मिनिटं थोडंसं ॲक्टिवेट होऊ द्या आणि हवेच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर ते ॲक्टिवेट होत असते. मग नंतर मित्रांनो ते खाल्लेलं आपल्याला चांगलं त्याचं बेनिफिट आपल्याला जास्त प्रमाणामध्ये, ज्याचं काय जे बेनिफिट्स आहेत ते भरपूर आपण याचं बेनिफिट्स याच्यामुळे लुटू शकतो, मिळवू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो अशा प्रकारे आपण याचं सेवन केलं पाहिजे. आणि पुढचा एक महत्त्वाचा यातला पॉईंट म्हणजे की नेमकं याचं कुणी सेवन टाळलं पाहिजे. ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे, पित्ताचा जर सतत जर त्रास होत असेल त्या लोकांनी शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा, कारण याच्यामुळे आपल्या बॉडीतली हीट वाढू शकते, त्याच्यामुळे जळजळ होण्याचा जो काही त्रास आहे हा वाढू शकतोय. सोबतच जर तुम्ही कुठले रक्तपात होण्याची जे काही गोळ्या औषधं किंवा मेडिसिन कुठल्या घेत असाल तर आपल्या डॉक्टरांचा कृपया सल्ला घेणं गरजेचं आहे, कारण याच्यामुळं अजून याचा त्रास वाढू शकतोय. मी आशा करतोय की तुम्हाला आजची ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल, तुम्हाला याचा फायदा नक्कीच होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, आपल्या कुटुंबातल्या लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा. असंच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. तुम्हाला कुठल्या विषयावरती अजून व्हिडिओ हवा असतील तर खाली कमेंट करा, त्याच्यावरती व्हिडिओ आणण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. असा सपोर्ट करत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.